आ, नमस्कार जैन मित्रांनो आपण पाहतात उडान द करिअर अकॅडमी चंद्रपूर हा युट्यूब चॅनल तुमचा परिचय द्या नमस्कार मित्रांनो माझं नाव श्रुती सुधाकर मी राहतो अच्छा आपण बघत असतो की मुलांना शारीरिक चाचणीमध्ये खूप भीती असतात जसं सोळाशे मीटर असेल गोळा फेक असेल शंभर मीटर असेल ते तुम्ही कशा पद्धतीने केलं आणि मुलांना कशा पद्धतीनं सांगणार की कशा पद्धतीनं तुम्ही ते करू शकतात बघा मित्रांनो पोलीस भरतीमध्ये सगळ्यात आधी फिजिकलच होत आणि फिजिकल नंतर पेपर तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे फिजिकल मी सांग मी सांगतो तुम्हाला की फिजिकल तुमच्या हाताचे मार्क आहे मी मागच्या वेळेस पण सांगितलं जेव्हा मी क्लास मध्ये आलो होतो तेव्हा की फिजिकल कसं आहे पेपर मध्ये काय विचारणार मला माहिती बट फिजिकल तुमच्या हातातही मार्क आहे गोडा तुम्ही फेकणार शंभर मीटर तुम्ही मारणार सोळाशे मीटर तुम्ही मारणार म्हणून तुमची किती प्रॅक्टिस आहे त्याच्यावर ते मार्क दिसतो आणि जर तुम्ही फिजिकलचे जास्त मार्क घेतले तर तुम्ही तेवढ्याच लीड मध्ये राहा जसं मी फिजिकल मध्ये दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये मला फोर्टी टू मार्क होते अच्छा फोर्टी टू मध्ये आणि आता या दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये मला सत्तेचाळीस मार्क होते त्या या मार्कच्या लीडनी मला कुठे ना कुठे हेल्प केली लढायचं अच्छा आपण पेपर सुद्धा महत्वाचा असतो पेपरमध्ये जसं अनेक प्रश्न विचारले जातात तुम्ही कशा पद्धतीनं पेपरचा अभ्यास केलाय पेपर पेपर साठी बघा सगळ्यात पहिले तुम्ही पेपर पॅटर्न समजून घ्या पेपर पॅटर्न नेमका आहे कसा त्याच्यामध्ये पंचवीस मार्क आहे जीके पंचवीस मार्क आहे मॅथ्स पंचवीस मार्क आहे रिजनिंग आणि पंचवीस मार्क आहे ग्रामर दादा तुम्ही फिजिकल तर मारले सत्तेचाळीस पण तुम्ही सोळाशे मीटरची प्रॅक्टिस कशा पद्धतीनं केला आणि कसं सांगाल तुम्ही मुलांना बघा मित्रांनो सोळाशे हा फिजिकलचा खूप इम्पॉर्टन्ट पॉईंट आहे कारण की सोळाशे मारासाठी तुमची भरपूर प्रॅक्टिस पाहिजे ते चार राऊंड त्या ग्राउंडचे चार राऊंड तुम्हाला मारायसाठी तेवढा स्टॅमिना तेवढी हिंमत तेवढा कॉन्फिडन्स तुम्हाला प्रॅक्टिस मध्ये तुम्हाला डेव्हलप करायचं माझी प्रॅक्टिस जर मी सांगायची असेल तर ही सगळ्यात आधी ग्राउंड मध्ये जेव्हा मी जात होतो तर मी सगळ्यात आधी सोळाशेच मार होतो अच्छा मी बाकीचं जे रिपीडेशन मारणार लॉन्ग मारणार ते आपला पुलिया मारणं ते सगळं ते नंतरच पण मी शरीराला आदत जाऊन घेतली होती की आपल्याला पहिले सोळाशेची आदत दुनाची मी सगळ्यात आधी सोळाशे मारायचे पहिले सगळ्यात आधी मी चारशे पासून सुरुवात केली म्हणजे गेल्याबरोबर सगळ्यात पहिले चारशे मारून टाकायचं हे मी दोन दोन तीन आठवडे गेलं त्याच्यानंतर मी आठशे पासून सुरुवात केली आठशे त्याच्यानंतर बाराशे असं दोन दोन आठवडे आठवडे प्रॅक्टिस केल्यानंतर मला आधा गुण येईल त्याबद्दल त्यामुळे आणि रिपीटेशन जेव्हा मी मारायचो सोळाशे साठी तर तेव्हा मी टेक्निक बघत होतो की कसं माझा हा राऊंड पूर्ण होईल कसं मी कुठे स्टेपिंग टाकणार कसं मी कुठे माझा म्हणजे जो एक राऊंड आपल्याला कम्प्लीट करायचा आपण एका स्टेपिंग मध्ये आपण ज्याला फिअर नाही करू एका ने आपण मारू शकतो कुठे आपल्याला दुसऱ्या राऊंड साठी स्टॅमिना डेव्हलप करायचा की हा हा राऊंड आपला कम्प्लीट झालाय पुढच्या तयार लागेल त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस मध्येच ते आदत लावून घ्यायचे की कुठे तुम्ही आपले ब्रीथिंग कंट्रोल कराल कुठे तुम्ही स्टेपिंग टाकाल कुठे तुम्ही ओढाल असं करता करता सोळाशेची प्रॅक्टिस मी केली अच्छा आपण शंभर मीटरची पण असतात त्याच्यामध्ये मायक्रोसेने पण मार्क कमी होतात त्यामध्ये तुम्ही कसं कव्हर केलेलं शंभर मीटर साठी सगळ्यात अगोदर तुम्ही प्रॅक्टिस करा दोनशे मीटरची अच्छा मी शंभर मीटरची प्रॅक्टिस नंतर पण सगळ्यात पहिले दोनशे मीटरची प्रॅक्टिस केली बिकॉज तुम्ही शंभर मीटर, मीटर, मीटर साठी जर तुम्ही प्रॅक्टिस करतो म्हणला तर तुमचा दोनशे मीटर जर तुम्ही स्टॅमिना अच्छा तर तुम्ही शंभर मीटर इझिली व्हा त्यासाठी मी दोनशे मीटर दीडशे मीटर एकशे तीस एकशे वीस त्याच्यानंतर पन्नास आणि त्याच्यानंतर स्टार्ट असं मी असं मी प्रॅक्टिस करायचो आपण काही मुलांचा हा प्रश्न असतो की गोडा जात नाही कारण का गोड्याला खूप फेकण्यासाठी खूप ताकद लागतो तर त्याची काही टेक्निक असेल का गोळा फेकण्याची सगळ्यात अगोदर जेव्हा मी गोडा फेकला तो भी ही होता तो मी अर्धाही क्रॉस नव्हता गेला अच्छा कारण की मेन मी तुम्हाला सांगतो की गोडा फेकण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे टेक्निक अच्छा घोडा फेकण्यासाठी जरुरी नाही की तुमची हालत एकदम जास्त झाली जास्त असली पाहिजे था किंवा तुम्ही एकदम बारीक पाहिजे ते मॅटर नाही करा मॅटर करते तुमची टेक्निक मी वर बघितलं मी मुलांचा घोडा फेकण्याची टेक्निक बघितली बट तुम्ही ते टेक्निक बघून तुम्ही त्यांना कॉपी नको का तुम्ही पहिले बघा की तुम्ही स्वतःची टेक्निक काय म्हणजे स्वतःची अबिलिटी काय तुम्ही काय करू शकता त्या टेक्निक मध्ये तुम्ही डेव्हलप करा की तुम्ही कसा तुमचा घोडा फेकू शकणार त्यासाठी तुम्ही पुलप्स मारा कुशअप्स मारा चांगला डायट घ्या त्याच्यानंतर स्वतःची स्ट्रेंथ वाढवा आणि एक पॉइंट सांगतो मी तुम्हाला की घोडा आज फेकलाय तुम्ही तुम्ही बघा की तुमचं किती दूर अच्छा त्याच्यानंतर दहा ते दहा पंधरा दिवस तुम्ही स्वतःची स्ट्रेंथ वाढवा अच्छा स्ट्रेंथ वाढवा खाण्यामध्ये फोकस करा त्याच्यानंतर तुम्ही जाऊन एका दहा पंधरा दिवसानंतर फेका तुम्ही तेव्हा नोट करा की अजून घोडा किती आपल्याला अजून किती स्ट्रेंथ डेव्हलप करायची अशा प्रकारे माझी प्रॅक्टिस अच्छा त्यामध्ये लेखी परीक्षा सुद्धा महत्वाची असते लेखी परीक्षामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न विचारले जातात तर त्याचा अभ्यास तुम्ही कशा प्रकारे केला आणि त्याच्यामध्ये किती मार्क पडले तुम्हाला नंतर बघा पेपर मध्ये तुम्ही पेपर पॅटर्न पहिले पे बघून कुठली पण आपण परीक्षा देतो तर त्याच्या अगोदर आपण पेपर पॅटर्न बघायला पाहिजे अच्छा पेपर पॅटर्न असा आहे की पंचवीस मार्क आहे मराठी ग्रामर छोतीस मार्क आहे मॅथ्स चौचवीस मार्क रिजनिंग आणि पंचवीस मार्क जीके त्यासाठी के जर सोडलं तर मराठी ग्रामर कुठे ना कुठे एका लिमिटेड बुक मधून येणार आहे एका लिमिटेड बुक मधून येणार आहे आणि रिजनिंग पण एका लिमिटेड सिलेबस मधून येणार आहे जीके हा खूप फास्ट आहे म्हणून मी सगळ्यात अगोदर फोकस केला मराठी ग्रामर बिकॉज मराठी ग्रामर एका बुक मधून येणार आहे आणि ते तुम्ही जेवढं वाचाल जेवढं समजून घ्या तेवढं तुझ्यासाठी चांगलं राहील कारण की मराठी ग्राम हा स्कोरिंग मार्ग आहे मॅथ स्कोरिंग मार्क आहे रिझनिंग स्कोरिंग मार्ग आहे जेवढी प्रॅक्टिस करा जसं मी ग्रामर ग्रामरसाठी स्पेशली क्लासेस लावले होते मॅथ्स मी स्वतः खूप प्रॅक्टिस केली युट्यूबवर रिप्रेझेंट के घेतलं रिझनिंग साठी एकूण एक रिजनिंग जेवढे पण टाइप्स आहे जसं ते फिगर्स चे किंवा नाते संबंध किंवा लयब अक्षरमाला सगळ्यांची मी प्रॅक्टिस करून घेतली पेपर साठी की शंभर क्वेश्चन येणार आहे शंभर क्वेश्चन वेगळे वेगळ्या टाईपचे येणार आहे त्यासाठी तुमची तिथे मेंटॅलिटी तशी राहिली पाहिजे की तुम्ही शंभर क्वेश्चन नव्वद मिनिटात जा तुम्ही कसे सॉल्व्ह करा कारण की हो, प्रत्येक क्वेश्चन मध्ये तुम्हाला वेगळे चॅलेंज येणार आहे हो, त्या चॅलेंज साठी तुम्हाला तयार राहावं लागेल त्यासाठी तुम्हाला त्या टाइपची प्रॅक्टिस करावी मी मॅथ्स मध्ये जेवढे पण टाईप आहे सगळ्यांचे जेवढे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो मी तेवढे क्वेश्चन सॉल्व्ह केले मराठी ग्रामरचा एक एक टॉपिक त्या टॉपिकचा सब टॉपिक त्याचे मी एक एक आणि प्रिपरेशन केली जी म्हणजे कुठला पण क्वेश्चन तुम्हाला फेरून विचारलं तर तुम्ही त्यासाठी रेडी रेडी राहिले पाहिजे तुम्हाला तो सॉल्व्ह करता आला पाहिजे जी। साठी जेवढं तुम्ही वाचू हो शकता तेवढं तुम्ही पहिले वाचून घ्या शेवटी शेवटी मी पेपर सेट लावले होते संडेच्या दिवशी मी जेवढे पण क्लासेस होते चंद्रपूर मी सगळ्यांचे पेपर द्यायचो मी सांगतो की पहिला पेपर जेव्हा मी दिला होता प्रॅक्टिस पेपर तेव्हा मला फक्त अठ्ठेचाळीस मार्क होते अठ्ठेचाळीस मार्क करून मी आपला स्कोअर वाढत गेलो की पेपर मध्ये तुमचा मिस्टेक काय होत आहे मी माझी मिस्टेक बघायचो अनालिसिस करायचो की पेपर मध्ये माझ्या नेमकं कुठे प्रॉब्लेम होत आहे आणि मी कुठे चुकतो कुठे माझा टाइम कमी पडत आहे कुठे माझा टाइम जास्त जात आहे त्या टाइपनी त्या टाईपनी मी मग लायब्ररीमध्ये येऊन मी डिस्कस करायचो स्वतःशी इनकम चुकत कुठे अनालिसिस करायचो मग त्याच्यानंतर जो टॉपिक चुकला त्याला इकडे परत वाजायचो आणि त्याच्यानंतर रिव्हिजन तुम्ही एकदा वाचले त्याच्या बिकॉज तुम्हाला में में ते वाचत राहावं लागेल आणि मेन म्हणजे ते टॉपिक समजून घ्या लागेल ते विशेषण अवय जर तुम्हाला म्हणत आहे की क्रिएविषयन अवय पण क्रिएविशेषण अवय म्हणजे नेमका आहे का पण हे समजून घ्या हे जेव्हा तुम्ही समजून घ्याल तेव्हा तुम्हाला माहित पडेल की नेमकं हे काय आहे त्याच्या अंदर काय आहे म्हणजे सब टॉपिक काय आहे हे तुम्ही सगळे डिटेल्स वाईज त्याच्यानंतर मॅथचे एक एक टॉपिक सगळे फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवा लागेल त्या पेपरच्या वेळी तुम्हाला प्रिपेअर कारण की शंभर क्वेश्चन हे तुम्हाला ते तर आहेच काही विद्यार्थी म्हणतात की पेपरला माझा टाइम पुरत नाही तर ते टाइम मॅनेजमेंट कशा पद्धतीनं करायचो मी जेव्हा पेपर दिला होता दोन हजार तेवीसच्या भरतीचा जेव्हा मला फक्त सेवन्टी मार्क पडले होते अच्छा तर त्यामध्ये मी प्रामाणिकपणे सांगतो की मी मी कुटे न, कुटे नहीं नहीं। नहीं। त्या शंभर पैकी मी साठ मी क्वेश्चन सोडवले होते चाळीस क्वेश्चन मी थुके मारले होते कारण की माझा टाइमच नव्हता पुरला तेव्हा मला समजून आलं की कुठे ना कुठे प्रॅक्टिसची खूप गरज आहे आणि त्या पेपरच्या पहिली मी प्रॅक्टिस पेपर प्रॅक्टिस वगैरे काही केली नव्हती मग त्या फिजिकल त्या भरती नंतर मी सगळ्यात अगोदर सिलेबस स्कोअर केला सगळ्यात पहिले मी सिलेबस स्कोअर केला मॅथ मराठी ग्रामर रिजनिंग आणि जी जेवढं मी होऊ शकते तेवढं केलं त्याच्यानंतर टाइम जर तुम तुमचा पुरत नसेल तर सगळ्यात अगोदर तु, तुम्हाला इम्पॉर्टंट पेपर प्रॅक्टिस पेपर प्रॅक्टिस तुम्ही जेवढी पेपर प्रॅक्टिस कराल तेवढं तुमच्यासाठी बेनिफिशियल आहे सगळ्यात अगोदर तुम्ही सिलेबस अगो कव्हर केले त्याच्यानंतर पेपर बघा तुम्ही सॉल्व्ह करून बघा तुम्हाला किती स्कोअर पडत आहे तुमचे किती क्वेश्चन राहत आहे किती टाइमच्या अंदर तुमचे क्वेश्चन सॉल्व्ह शकत आहेत त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू बघा की कुठे मी टाइम आपला कव्हर करू शकतो सगळ्यात मेन आहे की जेवढं तुम्हाला येते पहिले तेवढं सॉल्व्ह करा त्याच्यानंतर बाकीचे जे राहिलेले आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला फिफ्टी रुपी वाटत करू शकतो ते सॉल्व्ह त्याच्यानंतर जे राहिले आहे जे येतच नाहीये त्याचे पेपर प्रॅक्टिस नंतर ते अनिस्ट करा ते मला टाकू नाही त्याच्या मागे तुम्ही लागा असं करता करता माझे कितीतरी पेपर प्रॅक्टिस झाली होती त्याच्यामुळे मला कुठे ना कुठे ते कामही पडलं त्याच्यानंतर क्वेश्चन सेट्स घ्या तुम्ही ते सॉल्व्ह करा तुम्ही खाली न करा तुम्ही कुठे अभ्यास जर केलेला रात्री क्वेश्चन सॉल्व करून घ्या तुम्हाला तेवढीच आज काही मुलं असे असतात की त्यांना शेड्यूल समजत नाही दिवसा करायचं काय किती वाजता पुस्तक पकडायचं किती वाजता आराम करायचं तर तुमचा शेड्यूल काय होता त्यावेळेस म्हणून शेड्यूल सजा मी सांगू तर शेड्यूल माझं असं होतं की सकाळी मी चारला उठायचो अच्छा सगळ्या फ्रेश वगैरे होऊन साडेचार वाजता मी ग्राउंड ट्राय करून सगळ्यात पहिले तुम्ही आपल्या टाइमची डिसिप्लिन मध्ये राहा चार चा आहे तर चार वाजता तुम्हाला उठावंच लागेल अच्छा तुम्ही जर झोप करत आहे तर ते तुम्ही स्वतःशी धोका देत आहे चार वाजता झुकायचं साडेचार वाजता एक दीड तासात आपल्या फिजिकल करून मी घरी येऊन पुन्हा झोपायचं कारण की आठ वाजता माझी लायब्ररी खुलायची तर मला दोपाराने माझी एक झोप होऊन जायची मी आस्ता वगैरे केला आठ वाजता लायब्ररी गेला त्याच्यानंतर गेल्याबरोबर मी मराठी ग्रामर घेत होतो कारण की मराठी ग्रामर एक असा टॉपिक आहे की तुम्हाला एका लिमिटेड सिलेबस मध्ये येणार आहे तो तुम्हाला समजून घेणं जरुरी आहे म्हणून मी पहिले टार्गेट डिसाईड करत होतो की आज मला एवढं टॉपिक क्लिअर करायचं मग ते चे अकरा वाजून की बारा वाजू त्या टाइम थोडा हलका हलका बुलका ब्रेक घेत होतो टॉपिक क्लिअर केल्याशिवाय मी उठत नव्हतो हे माझं होतं सगळ्यांची वेगवेगळी टेक्निक राहते मग अकरा बारा साडे अकरा बारा वाजता जॉईन करायला आलो त्यानंतर <laughs> दुपारची झोप लागतो तुम्हाला त्यासाठी मी घेत होतो मॅथ्स साठी मी फक्त सॉल्व्ह नव्हतो करत मी युट्यूबशी रेफरन्स घेत होतो क्लासेसनी पण मला खूप हेल्प भिल दिली सरांचे त्याच्यानंतर क्लासेस तर झाले पण तुमची सेल्फ प्रॅक्टिस काय आहे हो, त्यासाठी मी वरून पण थोडा रेफरन्स घेऊन क्वेश्चन सॉल्व्ह करायचो म्हणजे तुम्ही कुठे ना कुठे बोर नाही व्हाल कुठे ना कुठे तुम्हाला माइंड ला बिझी ठेवायला लागेल कुठे ना कुठे त्याला काहीतरी असं द्या लागेल की तुम्हाला बोर नाही झालं पाहिजे अभ्यास बोर जर तुम्ही करत आहात स्वतःला की आज ही वस्तू आज मला एवढा वाचतच आहे तेच तुम्ही गलत करत आहे ते चुकीच आहे कारण की तुम्ही जर काहीतरी घेऊन नाही जाताय घरी तर काही अर्थ नाही तीन तास बसून चार तास बसून तर त्याच्यानंतर पहिले मराठी ग्रामर झाला मग त्याच्यानंतर मॅथ्स मग दुपारी पुन्हा मी घरी येत होतो चाय वगैरे त्याच्यानंतर मी घेत होतो जी जीके साठी सगळ्यात अगोदर मी पुन्हा सिलेबस वाचून घेतला पॉलिटी हिस्ट्री जॉग्रफी जे राहते ती ते सगळं मी वाचून घेतलं मग असं वाचता वाचता तुम्ही सॉल्व्ह करा क्वेश्चन पेपर क्वेश्चन सेट जो राहते जी हिस्ट्री के हिस्ट्रीचे वेगळे क्वेश्चन सेट भेटते कॉमर्सचे वेगळे क्वेश्चन सेट भेटते सर मी वाचून झाल्यानंतर त्या टाइमात मध्ये क्वेश्चन सॉल्व्ह करत होतो पुन्हा सायंकाळी एकटा घरी आलो का हलका मुलका आपला थोडा फिरून आला मी त्याच्यानंतर रिझनिंग घेत होतो असा माझ्या दिवसाचा शेड्यूल होता मग पुन्हा रात्री घरी आला तर मी करंट अफेअर वाचायचो आणि जेवण करून तुम्ही पोलीस भरतीमध्ये झाल्या जॉईन झाल्यानंतर प्रशिक्षण केंद्रामध्ये गेला तिथला थोडक्यात अनुभव सांगाल की नवीन शिक्षक नवीन महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रातील तिथे विद्यार्थी आले होते तर तुमचा अनुभव काय होता तिथे मग आम्हाला ट्रेनिंग आदेश आला की आम्हाला ट्रेनिंग करायला जालनामध्ये जायचं आहे अच्छा तर मी जे आमचे सिनियर्स आहेत त्यांच्याकडून मी ऐकलं की जालना हे खूप चांगलं ट्रेनिंग सेंटर आहे आणि मी माझं नशीब आहे की मला जाण्यासारख्या ट्रेनिंग सेंटर मध्ये ट्रेनिंग झाली माझी तिथे आरपीआय पी आय आहे आणि तिचे काचर आहे हे सगळे ट्रेनिंग मध्ये कुठला त्रास झाला नाही कुठला पण करप्शन झालं नाही ती ट्रेनिंग झाली आणि आमची ट्रेनिंग अगोदर सहा महिन्याची होती आम्हाला नंतर माहित पडलं की नऊ महिन्याची आहे पण तरी पण आम्ही खूप एन्जॉय केली ट्रेनिंग पिंपळ शेंडे सरांचं सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन लाभलं होतं काय सांगाल सरांबद्दल सरांचे खूप खूप आभार आहे माझ्यावर कारण की सरांची मी लायब्ररी मध्ये होतो सरांच्या लायब्ररी मध्ये सरांनी मला कधी फीस साठी कधी मला त्रास न दिला की तू फीस भर असं त्यांनी मला कधी त्रास न दिला माझे कुठले पण डाऊट राहिले सरांनी मला तेव्हाचे तेव्हा मला माझे डाऊट क्लिअर करून दिले मेन आहे सरांचे प्रॅक्टिस पेपर तुम्ही सरांचे प्रॅक्टिस पेपर बघाल की शंभर क्वेश्चन शंभर वेगवेगळ्या टाईपचे आहे तिथे तेवढी तुमची प्रॅक्टिस होत आहे कारण की सरांनी कुठलंच एक टॉपिक दोन प्रश्न विचारले नाही सरांचं हे आहे की कशी मुलांची प्रॅक्टिस झाली पाहिजे सर कधी इझी पण काढतात कधी हार्ड पण काढतात कधी मीडियम पण काढतात हे सरांचं टेक्निक आहे की कशी मुलांची प्रॅक्टिस झाली पाहिजे त्यांच्या प्रॅक्टिस पेपरचा मला खूप लाभ झाला त्यांनी पेपर ला नंतर पे, पे, पे पे, पे पण मी सरांना तर डाऊट विचारला सरांनी म्हणजे जेव्हा तेव्हा क्लिअर केलं सरांचा मी खूप खूप आभार आहे तुम्ही जिल्ह्याचे सेकंड टॉपर आहेत चंद्रपूर पोलीस मध्ये तर त्यावेळी जेव्हा तुमचा रिझल्ट आला त्यावेळी तुमचा अनुभव काय होता जेव्हा माझा पेपर झाला तर मी थोडा नर्वस होतो की काय होतं बा कारण की तर ओबीसी कॅटेगरी मध्ये मी बिलॉंग करतो ओबीसी कॅटेगरी मध्ये खूप खूप कॉम्पिटिशन असतं अच्छा तर मी कुठे कुठे विचार केला की काय होणार मी थोडा नर्वस झालो होतो ही पेपर जसा झाला कम्प्लीट मी मंदिरात फिलॉ देवाला म्हणणार तेव्हा प्लीज थोडं सांभाळून घेवा मग त्यानंतर आन्सर की मी घरी पण पेपर झाल्यानंतर रात्री राहू माझं घरी मन नव्हतं लागत मी फोन घरी ठेवून दिला आणि मूवी बघायला चालला गेलो पायन विचारला तेव्हा साते नऊचा शो होता घरी घेऊन बघितलं सगळे तीन तीन रूम गेले होते की हा की गेला कुठे गेला कुठे मग त्यानंतर सगळेजण आले घरी आन्सर की आली आन्सर गेल्यानंतर डिस्कस माझा माझ्या दादानी दोघ बघितला की किती मार्क भेटते काय वाटते तर त्यानंतर मला नाइंटी वन मार्क आले फोर्टी सेव्हन प्लस नाईन्टी वनची वन थर्टी टोटल आली तरी सुद्धा मनात कुठे ना कुठे डाऊट होता की होते ना ना की नाही कारण की ओबीसी मध्ये कॉम्पिटिशन आहे त्यानंतर मी सरांना फोन केला सरांना सांगितलं की सर असं झालं एवढे मार्क सरांनी तेव्हाच मला अभिनंदन करून दिलं की तू यावर्षी लागला तू यावर्षी लागला पण तरी कुठे ना कुठे मला भीती होती पण ज्या दिवशी रिझल्ट आला त्या दिवशी मी सरांना येऊन थँक्यू म्हणलं सरांना येऊन पेढे झाले पाया पडले धन्यवाद तुम्ही नेहमी म्हणत असता की जे होईल ते चांगल्यासाठी होतात हे तुमचा शब्द आहे तर तुम्ही देवावर म्हणजे विश्वास ठेवूनच चालता मग कुठे ना कुठे नशीब हे खूप कामी आहे दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये पण मी खूप मेहनत केली अच्छा पण देवानी मला साथ नाही दिली पण कारण की देवाचं म्हणणं होतं की अजून तू मेहनत कर तुला खूप काय म्हणते ते फळाची फळ भेटल्यानंतर खूप आनंद होईल कारण की शाळेचे माझी तेवढी मेहनत नसेल अच्छा आता जेव्हा माझ्याकडून तेवढी मेहनत करून घेतली अच्छा देवाचा कुठे ना कुठे साथ खूप जरुरी आहे अच्छा आपण बघत होता श्रुती वर्गरे यांचा प्रवास आ, कशा पद्धतीनं त्यांनी पेपर पॅटर्न असेल लेखी परीक्षा त्याच्यानंतर त्यांनी शारीरिक शिक्षण कशा पद्धतीनं केलंय धन्यवाद